नवापूर महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. नवापूर शहरात दिनांक 6 डिसेंबर सकाळी महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, शैक्षणिक व सामाजिक संस्था, संघटना, पदाधिकारी व कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी यांच्यासह भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बुद्धवंदना प्रकाश ब्राह्मणे यांनी म्हणून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक, प्राध्यापिका मंदा गावित, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, माजी उपनगराध्यक्ष फारुख शाह, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, करिश्मा नाईक, सावरटचे सरपंच विलास गावित, शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया, माजी नगरसेवक अजय पाटील, नवापूर राजपूत समाजाचे अध्यक्ष रामकृष्ण पाटील, मंगेश येवले, SR Chaudhari, Uddhav Balasaheb Thackeray, शहर अध्यक्ष अनिल वारुडे, प्रकाश ब्राह्मणे आदींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर काँग्रेस भवनात महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा रजनी नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण करण्यात आली.
यांचा 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली मुक्कामी 2 वाजेला निर्वाण झालं आणि सगळीकडे वार्ता पसरली, काय झालं काय झालं म्हणून जन हे म्हणती काय झाले बाबा हरपले असं प्रत्येकाच्या तोंडून निघायला लागलं, ज्याचा त्याला हुंदका फुटला आणि ते त्यांचं पार्थिव तिथून मुंबईला राजगृहात आणण्यात आलं आणि तिथं जो जनकल्लोळ उसळला की भूतो न भविष्यती, आज कोणाच्याही अंत्ययात्रेमध्ये एवढा जनकल्लोळ उसळलेला नव्हता असा बाबासाहेबांच्या त्यावेळेस टीव्ही नव्हती, काही माध्यमं नव्हते, तरी सुद्धा 6 लाख लोक त्यांच्या अंत्यविधीला मुंबईच्या चैत्यभूमीवर हजर राहिलेले होते. असे हे महान विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिन आपण साजरा करत आहेत. त्यानिमित्ताने सगळ्यांनी हात जोडायचे आहेत आपल्याला त्रिशरण.
स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री 6 अलीपूर रोड नवी दिल्ली या ठिकाणी निधन झालं आणि 7 डिसेंबरला बाबासाहेबांवर शासकीय इतमामात बौद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार हे करण्यात आले. तर अशा या क्रांती सूर्याला, ज्ञानाच्या अथांग सागराला आज आपण संपूर्ण भारतामधूनच नव्हे तर देश विदेशातून हा 6 डिसेंबर हा अत्यंत दुःखाचा असा दिवस या ठिकाणी पाळण्यात येतो. महान साहित्यिक परके अत्रे बाबासाहेबांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित होते. अत्र्यांनी असं म्हटलेलं आहे, आचार्य अत्रे असं म्हणतात की बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेला जो अथांग जनसमुदाय होता तो शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. लाखो लोकांनी या नेत्याला भावपूर्ण साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. असा बाबासाहेब पुन्हा होणे नाही, म्हणून मी एवढंच म्हणेल, हा दुःखाचा दिवस आहे. घायाळ पाखरांना पंख the less तू, घायाळ पाखरांना पंख the less तू, मुक्या वेदनांना शब्द the less तू, तुझ्याच चेतनेने जगण्यास अर्थ आला, युगायुगांचा शोषितांचा उद्धार बा भीमा तूच केला. अशा या महामानवाला कोटी कोटी वंदन करून आपण बुद्धवंदनेच्या
नवापूर शहरात महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात सामूहिक बुद्धवंदना व पंचशील म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, मुख्य अधिकारी प्रशांत गांगोडे, वनक्षेत्रपाल स्नेहल अवसरमल, गट विकास अधिकारी देवीदास देवरे, नवापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल गावित, माजी विरोधी पक्ष गट नेता नरेंद्र नगराळे, मनोहर नगराळे, अजय पाटील, विशाल सांगळे, भाजपचे एजाज शेख, धर्मेश पाटील, प्राध्यापिका सुरेखा बनसोड, प्राथमिक उपशिक्षण अधिकारी डॉक्टर युनुस पठाण, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, विश्वास बडोगे, माजी नगरसेविका मिनल लोहार, अमृत लोहार, सनदी लेखापाल वतन अग्रवाल, दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष सुधीर निकम, सचिव महेंद्र जाधव, विनोद सूर्यवंशी, मंगेश येवले, प्रेमेंद्र पाटील, प्रदीप नगराळे, हरीश पाटील, मिलिंद निकम, अनिल वारुडे, मनोज बोरसे आदींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना बौद्धाचार्य दिलीप ढिवरे यांनी तर सूत्रसंचलन संजय ठोसरे यांनी केले.